नमस्कार मित्रांनो, ऐका, आज सकाळी जे घडलं ते मागच्या अनेक वर्षात कधीच घडलं नव्हतं. फक्त चोवीस तासात सोन्याच्या भावाने अशी उलटफेर केली की काल ज्यांनी सोनं खरेदी केलं ते आज अक्षरशः डोकं धरून बसले आहेत आणि जे थांबले होते ते आनंदाने उड्या मारत आहेत. कारण काय? अचानक केंद्र सरकारच्या एका मोठ्या निर्णयामुळे सोन्याच्या बाजारात भूकंप झाला आहे. तीन दिवस सलग वाढ झाल्यानंतर आज सोनं एका झटक्यात हजारांनी स्वस्त झाले. तज्ज्ञ सांगत आहेत, पुढचे बहात्तर तास ठरवणार आहेत की सोनं अजून कोसळणार की थेट रेकॉर्ड हाय गाठणार. पण सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे नव्वद टक्के लोक नेमक्या चुकीच्या वेळी सोनं खरेदी करतात आणि आयुष्यभर पश्चाताप करतात. तर आजचा भाव खरंच सुवर्णसंधी आहे का, की अजून मोठी घसरण बाकी आहे? पुढच्या काही सेकंदात तुम्हाला अशी गुपित माहिती कळणार आहे जी ज्वेलर्सही ग्राहकांना सांगत नाहीत. सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली. जेव्हा सकाळी सोन्याचे भाव जाहीर झाले, ते भाव ऐकताच संपूर्ण ग्राहकांमध्ये एक वेगळे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या बहात्तर तासात सोनं वाढत होतं, पण अचानक सोन्याच्या भावात असा बदल झालाय की ज्यामुळे संपूर्ण सराफा बाजारामध्ये एक मोठा आनंदोत्सव सुरू झाला आहे. एकोणतीस जानेवारीपासून सोन्याचा भाव उतरायला सुरुवात झाली होती. एकोणतीस जानेवारीला सोन्याचा भाव एक लाख आठ हजार रुपयांच्या पलीकडे होता, पण हा दर कमी होऊन एक लाख बेचाळीस हजारपर्यंत सोनं खाली आलं होतं. पण सोनं पुन्हा वाढायला सुरुवात झाली होती. साधारणपणे तीन ते चार दिवसांपूर्वी दररोज सोनं थोडं थोडं वाढत होतं, दराने उसळी घेतली होती. आता ज्या लोकांना खरेदी करायचं राहिलं होतं गेल्या आठ दिवसांतल्या उतरणीमध्ये, ते लोक प्रचंड नाराज झाले होते. ज्यांनी पहिल्या दिवशी घाई केली ते दुसऱ्या दिवशी नाराज झाले, ज्यांनी तिसऱ्या दिवशी घेतलं नाही ते नाराज झाले होते, कारण की दररोज सोनं कमी होत होतं. पण मागील बहात्तर तासात सोनं पुन्हा वाढायला लागलं होतं. आता सर्वसामान्य माणसाला काय करावं समजतच नव्हतं, कारण की तीन दिवसात सोन्याच्या भावाने मोठी झेप घेतली होती. पण अचानक सोन्याचा भाव आज उलटा फेरला आहे, कारण याला एक कारण ठरलं आहे, ते म्हणजे केंद्र सरकारचा एक निर्णय. अचानक भावामध्ये ब्रेक लागण्याचं कारण आहे भारत सरकारचं एक नवीन गोल्ड बिल, एक नवा कायदा जो सोन्याचा भाव ठरवणार आहे. आता अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचे भाव तुम्ही जर पाहिले तर तुम्हाला आनंद होणार. पण तुम्ही नेमकं काय करायचं पहा. बहात्तर तासात म्हणजे गेले तीन दिवस सोनं वाढत वाढतच होतं. त्याच्या आधी आठ दिवस कमी कमी होत होतं. काल चार पाच रुपयांनी सोनं पुन्हा कमी झालं होतं, पण आजची घसरण ही फारच वेगळी आहे. मग आता तुम्ही काय करायचं? कारण की काल ज्यांनी सोनं खरेदी केलं ते आज रडत आहेत. आता आज खरेदी केलं तर तुम्ही रडणार का? कारण की ही चालू झालेली घसरण कुठपर्यंत राहणार आहे? रोजचे दर तुम्ही वर्तमानपत्र किंवा वृत्तवाहिन्यांवर पाहताच, त्यात विशेष काही नाही. कारण की खरा मुद्दा हाच आहे की तुम्ही नेमकं काय करायचं. कारण की ताजे भाव तर तुम्ही कुठेही पाहू शकता, पण कोणती किंमत योग्य आहे? आजची जी झालेली घसरण खरंच योग्य घसरण आहे का? कारण की काल पाचशे रुपयांची घसरण झाली होती.
पहिली, तर त्यानंतर आज दुसरी मोठी घसरण जाणून आपल्याला घ्यायचीच आहे. म्हणजे आज अठरा कॅरेट किती रुपयांनी दर पडले, बावीस कॅरेटचे दर किती रुपयांनी कमी झाले, चोवीस कॅरेटचे दर किती रुपयांनी कमी झाले हे पुढे आपण पाहतच आहोत. पण तुम्ही घ्यायचे का? कोणत्या किमतीला गुंतवणूक करायची, किती रुपये दर असताना खरेदी करायचा, किती वेळ वाट पाहायची, ही अशी गुपित माहिती आहे की जी तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल. ही माहिती कोणालाच माहिती नसते. याकरताच हे रहस्य उलगडण्यासाठी आमच्या टीमने शंभर तज्ज्ञांशी संवाद साधला आहे आणि त्यांच्याकडून अशी गुपित माहिती आणली आहे की ज्याचा वापर जर तुम्ही केला तर सोने चांदीमध्ये तुमचं नुकसान आयुष्यात होणार नाही. आपण आजच्या या भागामध्ये आजचे सोन्याचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचे भाव काय हे तर आपण लगेच पुढील तीस सेकंदात पाहणारच आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की तुम्ही नेमकं काय करायचं? आजची जी घसरण आहे तर ती तुमच्यासाठी योग्य आहे का? उद्या घसरण होणार आहे का? परवा सोन्याचे भाव किती राहतील? कारण की काय होतं, लोक गडबड घाईमध्ये काय करतात, सोनं खरेदी करतात आणि नंतर सोनं उतरलं की रडत बसतात. तर असं होऊ नये म्हणून तुम्ही काय करायचं? तुमच्याकडून ही चूक का होते तर तुम्हाला माहिती नसते. आता ही जी माहिती असते ती बऱ्याच वेळा व्यापाऱ्यांना ठाऊक असते. सर्वसामान्य ग्राहकांना याची पुसटशी कल्पना नसल्याने त्यांची अनेकदा फसवणूक होते. लोक भाव वधारलेले असताना घाईत सोनं खरेदी करतात आणि दर कमी झाल्यावर भीतीपोटी शांत बसतात. कदाचित विक्रेत्यांकडून त्यांची अशी दिशाभूल केली जाते की अजून भाव पडणार आहेत, थांबा, आणि याच काळात संधी हुकते व पुन्हा भाव वाढल्यावर ते खरेदीला धावतात. सध्या लग्नसराईचा हंगाम जोरात आहे. अशावेळी नक्की कोणती रणनीती असावी यावरच आम्ही हा माहितीपूर्ण व्हिडिओ बनवला आहे. सरकारने नुकत्याच मांडलेल्या अर्थसंकल्पात अनेक मोठे बदल केले होते. त्याचप्रमाणे आता भारत आणि अमेरिका यांच्यातील द्विपक्षीय संबंधांचा विषयही चर्चेत आला आहे. या आंतरराष्ट्रीय घडामोडींचा थेट परिणाम सोन्याच्या दरांवर झाल्याचे स्पष्ट झाले आहे आणि यामुळे भारतीय सराफा बाजारात मोठी हालचाल झाली आहे. आता केंद्र सरकार जे नवीन सुवर्ण विधेयक म्हणजेच गोल्ड बिल लागू करण्याच्या तयारीत आहे, त्याचा प्रभाव बाजारपेठेवर स्पष्टपणे उमटणार आहे. सोन्याच्या दरात जी घसरण सुरू, त्याचं रूपांतर गेल्या तीन दिवसात वाढीमध्ये झाले आहे. काल रात्री पार पडलेल्या एका महत्त्वपूर्ण बैठकीत यावर मोठा निर्णय घेण्यात आला आहे. हा सरकारी निर्णय नेमका काय आहे, त्याचे दूरगामी परिणाम काय होतील, भाव वाढतील की कमी होतील, ही सर्व उत्तरे तुम्हाला इथे मिळतील. ही अशी माहिती आहे जी तुम्हाला अन्य कोणत्याही न्यूज चॅनलवर पाहायला मिळणार नाही. बातम्यांमध्ये तुम्हाला फक्त आकड्यांचे ताजे भाव मिळतील, पण नेमका खरेदीचा मुहूर्त कोणता आणि प्रतीक्षा कधी करायची हे कोणीही सांगत नाही. यासाठीच आम्ही शंभरहून अधिक तज्ज्ञांचा सल्ला घेऊन ही माहिती संकलित केली आहे आणि ती आम्ही तुमच्यापर्यंत विनामूल्य पोहोचवत आहोत.
सुरुवातीला आपण आजचे ताजे दर पाहूया, कारण अनेक प्रेक्षकांनी त्या उद्देशानेच व्हिडिओवर क्लिक केले असेल. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही फक्त दर पाहून व्हिडिओ थांबवला तर तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. कारण चालू दर तर तुम्हाला कोणत्याही दुकानात मिळतील, पण कधी गुंतवणूक करावी हे गुपित कोणी सांगणार नाही. याच माहितीचा फायदा मोठे विक्रेते घेत असतात. जेव्हा भाव कोसळतात तेव्हा हे विक्रेते मोठ्या प्रमाणात साठा करतात. नुकत्याच समोर आलेल्या काही अहवालांनुसार जेव्हा सोनं एक लाख बेचाळीस हजार ते चव्वेचाळीस हजारांच्या दरम्यान होतं, तेव्हा काही व्यापाऱ्यांनी किलोच्या पटीत खरेदी केली आणि आता भाव वाढल्यावर ते विक्रीला काढत आहेत. ही अत्यंत गोपनीय माहिती आहे. तुम्ही एक ग्राम सोनं घेणार असाल किंवा एक तोळा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे तुमच्या फायद्याचे ठरेल. आता आपण प्रथम अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचे सध्याचे दर पाहू आणि त्यानंतर तज्ज्ञांच्या त्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. सोनं नक्की कधी विकत घ्यावं आणि ते कोणत्या कारणांमुळे कमी जास्त होतं हे समजून घेणे गरजेचे आहे. कदाचित तुम्हाला वाटेल की हा वेळाकाढूपणा आहे, पण भाव का बदलतात हे समजल्याशिवाय तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकणार नाही. सोन्याच्या किमतीत बदल घडवून आणणाऱ्या तीन मुख्य गोष्टी आहेत. या तीन गोष्टी जर तुम्ही समजून घेतल्या तर तुम्हाला भविष्यात कधीच कोणाला सल्ला विचारण्याची गरज उरणार नाही. तुमच्या घरातील लग्नकार्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी आजचा भाव योग्य आहे की उद्याचा हे तुम्ही स्वतः ठरवू शकाल. बाजारात सोन्याचा दर एक लाख पंचेचाळीस हजारावरून हळूहळू घसरत होता. दररोज एक ते पाच हजारांची घसरण पाहायला मिळत होती. तीन चार दिवसांपूर्वी चोवीस कॅरेट सोनं एक लाख बेचाळीस हजारापर्यंत खाली आलं होतं, तर चांदीनेही दोनशे चाळीस ते दोनशे बेचाळीस रुपयांचा ऐतिहासिक नीचांक गाठला होता. ही घसरण इतकी वेगवान होती की इतिहासात असे पहिल्यांदाच घडत होते. या दरम्यान सोनं एक लाखाच्या खाली जाणार अशा अफवा पसरल्या, ज्यामुळे त्रेचाळीस टक्के लोकांनी भीतीपोटी आपले सोने विकण्याचा विचार केला, असे सर्वेक्षणातून समोर आले आहे. तुम्हीही असा विचार केला होता का, किंवा तुम्हाला आता खरेदी करायची आहे की विक्री, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमची टीम तुम्हाला मार्गदर्शन करेल. आता आपण मुख्य विषयाकडे वळूया. चांदी ही आजच्या काळातील नवीन सोनं बनले आहे, त्याकडे दुर्लक्ष करू नका. पुढील दोन मिनिटे तुमच्यासाठी अत्यंत मोलाची आहेत. सोन्याचे भाव ठरवणारी पहिली गोष्ट म्हणजे डॉलरचा दर. सध्या डॉलर नव्वद रुपयांच्या आसपास आहे, जो महिन्यापूर्वी पंच्याऐंशी शहाऐंशी रुपये होता. डॉलर वधारला की रुपया कमकुवत होतो आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर डॉलरमध्ये सोन्याचे भाव ठरत असल्याने भारतात किमती वाढतात. दुसरी गोष्ट म्हणजे भूराजकीय तणाव. भारत आणि अमेरिका यांच्यातील ट्रेड वॉर किंवा टॅरिफमधील बदल. उदाहरण, भारताने शुल्क शून्य टक्के करणे आणि अमेरिकेने अठरा वीस टक्के लावणे. यामुळे अर्थव्यवस्थेवर परिणाम होतो आणि लोक सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याकडे वळतात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे युद्धजन्य परिस्थिती. जेव्हा दोन मोठ्या देशांमध्ये संघर्ष सुरू होतो तेव्हा सोन्याचे भाव गगनाला भिडतात. या तीन गोष्टींना सध्याच्या परिस्थितीशी जोडून पहा. डॉलरची स्थिती काय आहे, कुठे युद्ध सुरू आहे का, हे तपासून तुम्ही स्वतः ठरवू शकता की आता सोने खरेदी करणे फायद्याचे ठरेल की नाही. चला तर मग आता प्रत्यक्ष आजचे ताजे दर सविस्तरपणे पाहूया.
सलग तीन दिवसाच्या भाववाढीनंतर सोन्याच्या भावात घसरण झालेली आहे. सगळ्यात आधी चांदीमध्ये झालेली घसरण जर आपण बघायला गेलं तर चांदी जर तुम्ही आज बघितली तर कालचा चांदीचा रेट हा दोनशे पासष्ट रुपये प्रति ग्रॅम होता आणि आजच्या चांदीचा रेट ऐकून तुम्ही आनंदित व्हाल. आजच्या चांदीचा रेट आहे दोनशे बावन्न रुपये, म्हणजे जवळपास तेरा रुपये प्रति ग्रॅमने चांदी घसरली आहे. म्हणजेच एका किलो मागे तेरा हजार रुपयांनी चांदी घसरली आहे. खरं तर ही खूप मोठी घसरण म्हणावी लागेल, कारण की तीन दिवस सोन्यामध्ये सलग चढ आपल्याला पाहायला मिळाला होता आणि आज उतार पाहायला मिळाला. आता सोन्याच्या भावाकडे वळतोय. किती रुपयांनी सोनं घसरलंय? सोनं अठरा कॅरेट आज अकरा हजार नऊशे वीस रुपये प्रति ग्राम आहेत. अकरा नऊशे वीस आता हा आजचा भाव आहे. कालचा भाव होता जवळपास बारा नऊशे एकोणीस, बारा नऊशे एकोणीस आणि अकरा नऊशे वीस म्हणजे साधारणपणे दोनशे रुपये प्रति ग्रामची घसरण त्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. म्हणजेच एका तोळ्यामागे दोन हजार रुपयांनी अठरा कॅरेट सोनं हे राऊंड फिगर स्वस्त झालेलं आज पाहायला मिळतंय. चोवीस कॅरेटचा आजचा भाव जो आहे तो पंधरा हजार पाचशे तीस रुपये प्रतिग्राम आहे. तर कालचा रेट जो होता चोवीस कॅरेटचा तो जवळपास पंधरा हजार आठशे तीस रुपये होता. पंधरा हजार आठशे तीस आणि आजचा भाव पंधरा हजार पाचशे तीस, आठशे तीस आणि पाचशे तीस म्हणजे तीनशे रुपयांनी सोनं आज प्रतिग्राम घसरलं आहे. म्हणजेच एका तोळ्यामागे तीन हजार रुपयांनी चोवीस कॅरेट सोनं हे स्वस्त झालंय. बावीस कॅरेट सोन्याचा आजचा दर जर बघितला तर तो एक लाख एकेचाळीस हजार पाचशे रुपये प्रति तोळा आहे. तर कालचा दर जो होता तर तो एक लाख त्रेचाळीस हजार नऊशे ऐंशी, एक लाख त्रेचाळीस हजार नऊशे ऐंशी आणि एक लाख एकेचाळीस हजार पाचशे रुपये म्हणजे साधारणपणे दोन हजार रुपये. साधारणपणे राऊंड फिगर दोन ते
बावीस कॅरेटमध्ये आज घसरण झालेली पाहायला भेटते. म्हणजे साधारणपणे राऊंड फिगर दोन ते तीन हजार रुपयांनी सोनं आज घसरलं आहे. तर चांदी ही तेरा हजार रुपये प्रति किलोची घसरण इथे झालेली आहे. आता या रेटला तुम्ही खरेदी करणार का? हा रेट तुमच्यासाठी योग्य आहे का? नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.